स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
विशाल पाटलांच्या पाकिटानंतर आता आंब्याने केलंय मार्केट जाम. सांगली लोकसभा निवडणूक विशाल पाटील, खासदार संजय पाटील, पैलवान चंद्रहार पाटील यांच्यातील लढत राज्यभर चर्चेचा विषय ठरले. यामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचीच हवा असल्याचे पाहायला मिळत असतानाच आता पलूस बाजारात मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आंबा भाव खाताना पाहायला मिळत आहे. हापूस आंब्याचा हंगाम सध्या जोमात आहे. अक्षय तृतीयेला आंब्याचे मोठे महत्त्व असते. या सणापासून आंब्याची मागणी प्राधान्याने वाढत जाते. मागील वर्षी हवामानाच्या संकटामुळे आंब्यांची आवक तुलनेने कमी होती. यंदाचे चित्र मात्र तुलनेने समाधानकारक आहे. येत्या शुक्रवारी तारीख 10 अक्षय तृतीया असून त्यानिमित्ताने पलूस बाजारपेठ आंब्याने फुलली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक सण म्हणजे अक्षय तृतीया. यावर्षी अक्षय तृतीया 10 मे रोजी आहे. या दिवशी सोने खरेदीसाठी जशी ग्राहकांची गर्दी असते, तसेच फळांचा राजा आंबा खरेदीला देखील मोठ्या प्रमाणावर सुरुवात होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरोघरी आमरसाचा बेत असतो. पलूस शहरात देखील अक्षय तृतीयानिमित्त विविध जातींच्या आंब्यांची आवक वाढू लागली आहे. आंब्याचे दर देखील आता सर्वसामान्य ग्राहकांच्या आवाक्यात येत आहेत. पलूस शहरात कोकण तसेच कर्नाटक राज्यातून आंब्यांची आवक सध्या वाढली आहे. यामुळे आंब्यांच्या किमतीमध्ये देखील घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. देवगडचा हापूस आंबा, कर्नाटकी हापूस या जातीच्या आंब्यांची आवक झाली आहे, अशी माहिती येथील फळ व्यापारी सुरेश हराळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सुरेश हराळे बोलतोय. आपल्या आता सध्या अक्षय तृतीया उद्या असल्यामुळं मार्केटला आता आंबा बऱ्यापैकी आवक आहे. रत्नागिरी आहे, देवगड आहे, आता सध्या कर्नाटक पण चालू झालेलं आहे. आणि सध्या आता ते म्हणलं तर लाकडी पेठेत पण रत्नागिरी, देवगड चालू आहे. भरपूर आवक आहे. पण आता 2 दिवस जरा ह्याच्या 4 दिवसाच्या पाठीमागं जरा रेट कमी होते. आता या सणामुळं रेट जरा 50-50, 100 रुपयांना पेटीला वाढलेले आहे. त्यामुळं आता पण माल चांगला क्वालिटीचा चालू झालेला आहे आणि गिरायकाच्या ह्याच्या आवाक्यामध्ये आहे. 400-500 रुपये डझनाच्या यातमध्ये बसतो आहे. आता कर्नाटक पण चालू झाला आहे. 200, 250, 300 रुपयेपर्यंत कर्नाटक पण मिळू शकतो. त्यामुळं काय आंबा खाणाऱ्याला आता भरपूर आंबा मिळतो.